कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या विचारधारा प्रशाळेअंतर्गत असलेल्या महात्मा गांधी अध्ययन आणि संशोधन केंद्रातर्फे महात्मा गांधी जयंतीनिमित्त विद्यापीठाच्या परिसरात असलेल्या गांधी टेकडी येथे भजन प्रभातचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी, प्रकुलगुरू प्रोफेसर एस टी इंगळे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील, विचारधारा प्रशाळेचे संचालक प्रोफेसर मसू पगारे, महात्मा गांधी अध्ययन केंद्राचे प्रमुख डॉक्टर उमेश गोगडिया यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी संगीत विभागातर्फे विविध भजने सादर करण्यात आली. तसेच विद्यापीठ परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना यांच्या विद्यमाने स्वच्छता पंधरवडा आयोजित केलेला होता. दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जळगाव शहरामध्ये स्वच्छता करण्यात आली. त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम स्वच्छतेशी रिलेटेड आणि स्वच्छतेचा संदेश हा समाजापर्यंत पोहोचवण्यात यावा यासाठी प्रयत्न केले गेले. मी सर्व स्वयंसेवकांना शुभेच्छा देतो.